तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत विसापूर किल्ल्याच्या खालती एकदम, आणि हा आहे दुसऱ्या साईडचा ट्रेक. या ट्रेकने खूप कमी लोक येतात. या साईडनं आता तुम्ही बघू शकता, इथून आपण वरती जाणार आहोत. दोन मित्र आपल्या सोबत आहेत, पाणी पित आहेत आता. <laughs> भावाला दोन काय बिस्किट दिले मी, भाऊ माझ्यासोबतच आहे. या साईडनं आम्हाला एवढा काय रस्ता माहित नाही, आलो तर अंदाजे अंदाजे मी खूप दिवसाखाली आलेलो इकडून. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत विसापूर किल्ल्याच्या बेसवर आणि इथून आता आपण वरी जाणार आहोत या वॉटरफॉलच्या ऑपोजिट डायरेक्शनला. तर आम्हाला आता रस्ता भेटलेला आहे पायवाट, त्या पायवाटानं आम्ही जात आहोत. इथून आपल्याला वरती जायचंय. तुम्ही बघा, दोन रस्ते जातात इथून, इथून जायचं का इथून? मला वाटतं इकडूनच असेल. चल, खूपच झाडी झालेली आहे इथं आणि या झाडीतून आपण जात आहोत. वरती काय आहे? बांधण्याचं गाण्याचं घर आहे वाटतं.
काहीतरी असं चावल चल.
चल, हाय घर. आपण बऱ्यापैकी वरी आलेलो आहोत आणि इथून आता खूपच असा डेंजरचा ट्रेक चालू होणार आहे. एकदम झाडं सगळे काटेरी झाडे, अंगावर खंड पूर्ण. किती वाकून जावं लागेल बघ खाली.
मित्रांनो, trekking म्हणावी तेवढी सोपी नसती. कॅमेरे
हा, तर खूपच डेंजर ट्रेक आहे हा.
बघा बनवा माय.
मित्रांनो, तुम्हाला कधी यायचं असेल ना विसापूर किल्ल्यावर, तर तुम्ही त्या मार्गे जाऊ शकता दुसऱ्या. या मार्गाने जर यायचं म्हणलं तर खूपच डेंजर ट्रेक आहे. परत आम्हाला वापस जायचं आणखी.
हा काय उडी त्रास आहे माहित नाही, वापस पण जायचं.
याच्या पाय घसरीन बरं.
गेले संपला विषय.
डायरेक्ट खाली. दोघे भाऊ कशी येतील भाऊ?
होय होय
होय सावकाश ये.
मित्रांनो, बघू शकता कशा प्रकारे हा धबधबा पडतो इथून. इथून पडलं की नीट खाली, वरती यायची गरजच नाही. बघायचं बघायचं. आले आले आले, दोघं पण आले, पद्धतशीर आले दोघं पण. विशाल पुढे पुढे पळत आहे, पहिल्यांदा आलाय ट्रेकला. मित्रांनो, जवळपास आता आम्ही अर्ध्यामध्ये आलेलो आहोत. पाहू शकता तुम्ही किल्ल्याचं जे बुरुज आहे आपल्याला ते दिसत आहे. आणि आताच मला खूप दम लागलेला आहे, पाणी प्यायचं मला. पाणी इथं बॉटल नाही आणलेली सोबत, मला आता या नाल्यातलंच पाणी प्यावं लागणार आहे. खूप स्वच्छ असं पाणी त्या झऱ्यामधून येतं. पण लोक काय करतात माहिती का, अशा प्रकारे पॉलिथिन वगैरे कॅरी बॅग टाकतात. इकडे आल्याच्या नंतर असं करू नये.
बरी थकली कुत्रे पहा का. दोघेश भाऊ बस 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 झालं शेट.
इकडे इकडे हे हे कसलं भारी येले.
चल चल आता
चलो चल रे वरी चल. वाट पाहू शकता तुम्ही, खूपच खतरनाक अशी वाट आहे मित्रांनो. खूप वरी आलेलो आहे, खूपच घाम आलेला आहे, दम पण लागलाय, पाणी नाही काही नाही प्यायला.
अजून पण पण असेल तर गुफेकडे,
इथे एक झोपडी दिसलेली आहे आम्हाला. फक्त शनिवारी आणि रविवारी जास्त लोक येतात, त्यामुळे इथे जे आहे सेवा देत राहतात लोक, खायची प्यायची.
कारण संडे तर उद्या असेल तर गुफेकडे जायचं,
आज कोणीच नाही, आपल्याला ताण लागलेली, पाणी प्यायला हे नाही.
पण रस्ता नाही
इथं पाहू शकता तुम्ही गोरे वस्तीकडे, कुठे वस्ती काय ती. हा जो रस्ता आहे आता आम्ही इकडून आलो पाटण गावाकडून मारुती मंदिराकडे, आणि दुर्ग संबळगड विसापूर पायरी मार्ग हा इकडून आहे. हा विसापूरकडे पायरी मार्ग हा रस्ता जो आहे तो जातो.
बारिश काय काय बघ नाही तुमची
खूपच थरारक इथून पुढे सुरुवात होणार आहे.
दिसतंय तुम्हाला.
आणि इकडे मारुती मंदिराकडे हा रस्ता जातो, पाहू शकता तुम्ही.
हे झाडं पहा तुम्ही कसे खूप शेवाळलेले झाड आहेत. खूप पाऊस पडल्यामुळे या झाडावर सगळं शेवाळ चढलेलं आहे आणि आज तुम्हाला इथं कोणीच बघायला भेटणार नाही, कारण आज फक्त लोक शनिवार रविवार जास्त लोक येतात. इथून आता स्ट्रेट जो ट्रेक चालू होईल तो आपल्याला थेट बुरुजापर्यंत घेऊन जाईल. मित्रांनो, यांना दोन दोन बिस्किट टाकले होते ओरिओचे, पण यांनी आणखीन काही साथ सोडलेली नाही, आपली सोबत येत आहेत. पाहू शकता आपण किल्ल्याचा बुरुज आपल्याला दिसतोय. आपण थोड्याच वेळात त्या बुरुजावरती जाणार आहोत. पाऊस नाही आज, त्यामुळं पाणी वाहत नाही जास्त, थोडंसंच पाणी आहे इथं. खूपच जवळ आलेलो होतो आपण. लगेच थोड्याच वेळात 15 ते 20 मिनिटात आपण वरती जाऊ आता.
मारुतीचं मंदिर आहे मित्रांनो.
खूप लोक इथं रील्स बनवतात आणि फेमस होतात. पाहू शकता इथं पूर्वीच्या काळातली ही गुहा, मारुतीचं मंदिर खूपच डेंजर आहे मित्रांनो. मला आतमध्ये जायला पण भीती वाटायची आता. खूपच खतरनाक गुहा आहे, प्रकाश नाही काय नाही आतमध्ये
आतमध्ये काय दिसतंय?
जात नाही मी आता.
नको वाटतंय कारण खूप टाइम झाला, उशीर झाला.
चला वरती जाऊ, कोणीच नाही या किल्ल्यावर सध्या, आम्ही दोघंच आणि एक दोन.
काय विषय नाही, हनुमान दादा आपल्या सोबत आहे.
जय बजरंग बली. पहा मित्रांनो, तटबंदी खालचा सी, तिथून आता आपण चलत आलो. पाय घसरतोय. फायनली 6 वाजलेले आणि किल्ल्यावर कोणीच कोणीच भेटत नाही तुम्हाला बघायला. ते पाहू शकता, हा किल्ला फिरायचे म्हणलं 2 तास लागतील. तिकडे महादेवाचं मंदिर आहे, कारण महादेवाच्या मंदिराकडे जाणं होणार नाही आता माझं, कारण इथंच खूप उशीर झालेला आहे मला. आणि आता धुकं पडत आहे, आम्हाला खालती पण जायचं आहे, कारण रस्ता चुकलो तर रात्रभर इथंच राहावं लागेल. मित्रांनो, आता मी विसापूर किल्ल्याच्या हे जे पाण्याचा हौद दिसतोय तुम्हाला तिथं झोपलेलो आहे. इथून वाजलेले आहे 6 आणि इथून मला आता जाऊच वाटत नाही खूपच. चला तिकडे जाऊत आपण, पण मला या हौद्यापासून जाऊच वाटत नाही आता. एवढा सीन खतरनाक आहे हा, खूपच खतरनाक सीन झालेला आहे इथं.
मित्रांनो, या आता या किल्ल्यावर कोणीच नाही, फक्त आम्ही इतक्या उशीर आलेलो होतो ना, रात्री 6 वाजलेले आणि या किल्ल्यावर आता कोणीच तुम्हाला बघायला भेटणार नाही. आम्ही दोघंच आलेलो, यश आणि मी. मित्रांनो, आपण आलो होतो सूर्य मावळताना बघायला. वाटलं नव्हतं की आपण इतक्या वरती येतून बघण्यासाठी. विषय असा झाला की खालीच आपल्याला खूप उशीर झाला आणि तिथंच गिवअप करण्याच्या तयारीत होतो आपण, पण फायनली आपण इथं आलेलो आहोत. डॉगेश बघा कसा बघतोय माझ्याकडे. आणि इथून जे व्ह्यू दिसतो ना, स्वर्ग म्हणतात ना, तो हाच आहे. त्या साईडला पूर्ण धुकं पडलेलं आहे. तिकडल्या साईडला महादेवाचं मंदिर आहे, तिकडे जायचं राहून गेलं आज आपलं. पण पुढच्या वेळेस जेव्हा येऊ ना तेव्हा त्या साईडला पण जाऊन येऊत आपण. मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, हे जे पूर्वीच्या काळातले जे घर आहेत तिथं बांधलेले, त्यामध्ये अन्नधान्याचे कोठार राहण्यासाठी. त्याच्या इकडे बघ कसलं भारी राहण्यासाठी जी जागा असायची ती हे आहे. बघा तुम्ही कसलं भारी वाटत आहे इथं. आम्हाला इथून खाली जावं वाटत नाही, पण आता कसं आहे, सोबत कोणी नाही आहे, जायचं आहे आम्हाला इथून आता. तर तुम्हाला मित्रांनो vlog आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. खूपच छान असा इथं आम्हाला बघायला भेटतंय आणि मी इथं vlog एंड करणार आहे आता. होप तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.